हॅलो फ्रेंड्स, welcome आहे तुमचं आपल्या मेंटॉर जिंदगी ट्रिक सेशनमध्ये. चला तर मग आपण प्रश्न बघूया. जर तुम्हाला असं क्वेश्चन असेल की ज्यामध्ये छेदस्थानी मल मल्टिप्लाय बाय टू किंवा मग डबल होत असेल, आता दोनाचं चार होत आहे, चाराचे आठ होत आहे, आठाचे सोळा होत आहे, तर यामध्ये असं करायचं की जे सोळा आहे ते छेदस्थानी जसंच तसं ठेवायचं आहे आपल्याला आणि नंतर सोळामधून हा वन मायनस करायचा, म्हणजेच फिफ्टीन होतं. अशी ही इझी ट्रिक आहे. आपण प्रत्येक क्वेश्चनमध्ये हे अप्लाय करू शकतो. आपल्याला फक्त बघायचं आहे की छेदस्थानी जी संख्या आहे त्याचा डबल होत आहे का, तर होत असेल तर तुम्ही हा ट्रिक. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असेल आणि तुम्हाला हेल्पफुल होत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching.